नमस्कार मित्रांनो, कुंडीतील घट्ट झालेली माती बदलायला वेळ नाही. हा सोपा उपाय करता माती होईल भुसभुशीत आणि रोपही वाढतील जोमानं. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. रोपांची चांगली वाढ होण्यासाठी कुंडीतील माती वेळोवेळी बदलण्याची गरज असते. जर माती वर्षातून एकदा किंवा दोनदा बदलली नाही तर ती खूप चिकट आणि जड होते. अशा चिकट आणि जड मातीमध्ये रोपांची चांगली वाढ होत नाही, कारण मुळांना व्यवस्थित ऑक्सिजन मिळत नाही. चिकट झालेली माती पाणी जास्त धरून ठेवत असल्याने मुळं कुजून जातात. त्यामुळे मग पुरेसं खत टाकूनही ना रोपांची चांगली वाढ होते ना त्याला फुलं येतात. कुंडीतील माती बदलणं हे तसं थोडं वेळ खाऊ काम आहे. आता हे काम करण्यासाठी लगेचच वेळ काढणं तुम्हाला शक्य होत नसेल तर हा एक सोपा उपाय करून पाहू शकता. या उपायासाठी तुम्हाला तीनशे मिलीमीटर पाणी घ्यायचे आहे. त्या पाण्यामध्ये दोन टेबलस्पून व्हाईट व्हिनेगर घाला. याच मिश्रणामध्ये एक चमचा बेकिंग सोडा घाला आणि सगळं पाणी व्यवस्थित हलवून घ्या. आठवड्यातून एकदा हे पाणी कुंडीतल्या मातीमध्ये घाला. यामुळे हळूहळू माती भुसभुशीत होईल आणि रोपही छान वाढतील. धन्यवाद.